ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव पूजा लहू लोकरे.
गाव कुठलं?
मी राजपूरची, गाडेवाडीची.
राजपूरचे. ओके. आता निवडणुका चालू आहे पंचायत समितीला, ज्योती पारधी आणि गबालेताई उभे आहे समोर वगैरे. कोण निवडून येऊ शकेल? तुमची पसंती कुणाला असेल?
माझी पसंती ज्योतिताई प्रवीण पारधी यांनाच आहे.
ज्योतिताईलाच. हा, तेच आले पाहिजेत.
कारण त्या आमच्या गावच्या आहेत आणि त्या हो.
तुमच्या गावच्या आहे म्हणून? ओके.
आणि त्यांना सर्व माहिती आहे ना, त्यामुळं कुणाचे काही प्रॉब्लेम्स असतील कुठे काही तर मग त्या म्हणजे असं
ओके. त्या तिथे विकास कामं करू शकतील तुम्हाला असं वाटतंय का?
सोडवू शकतात सगळ्या समस्या.
हा हा, करू शकते.
हो, करू शकतील.
करू शकतील.
हा.
हो.
समोरच्या गबालेबाई आहेत, त्या पण फार हुशार आहेत, त्या पण विकास कामं करतील ना, मग त्यांना का नाही द्यायचं तुम्हाला?
त्यांचा आम्हाला अनुभव नाही आहे ना, त्यांची एवढी माहिती नाही, त्यामुळे मग आम्ही त्यांना मत नाही देऊ शकत असं आहे.
ते नाही आमच्या गावच्या.
आता पारधी जे आहेत हे राहायला मंचर घोडेगावला कुठे आहेत वाटतं असं समजलं वगैरे. तुमचा कधी फोन उचलतायत?
हो.
हो, ते काही कार्यक्रम असेल तर येतात आमच्या गावात.
गावी जर आला तर महिलांना भेटतायत त्या?
काही हो, भेटतात.
हा, भेटतात भेटतात.
तुम्ही त्यांना काही समस्या सांगताय? त्या भागामध्ये काही समस्या आहेत?
हो, सांगतो की रस्ते, पाण्याचे वगैरे काही प्रॉब्लेम असतील तर, महिलांच्या काही समस्या असतील तर.
हं. तिथे पाणी प्यायला कसं आहे तुमचं? पाणी आहे प्यायला तुम्हाला तिथे?
हा
हो, पाणी आहे.
विकास कामं आहेत?
हो, झाली तर रस्त्याचे, रस्त्यांची आणि पाण्याचे प्रॉब्लेम्स, परत काही सुविधा महिलांसाठी ग्रामपंचायतकडून शिलाई मशीन वगैरे, अजून काही गिरणी वगैरे लोकांसाठी म्हणजे असे.
विकास कामं काय काय झालं मला सांगा तिथे. लोकांना भेटतात का ते नक्की?
हो, भेटतात.
हा, भेटतात.
भेटतात ना?
हा
पाणी तुम्हाला डोक्यावर आणताय की दारात प्यायला आहे, नळ आहे तिथे?
नाही, नळ आहेत आम्हाला सर्वांना.
आहेत का?
हा
घरगुती, हा, सर्वांच्या घरपोच पाणी आहे.
ह्या जर निवडून आल्या तर महिलांकडे लक्ष घालतील?
हा.
हो, घालते.
हो.
आजी, तुम्हाला काय वाटतं? आजींना द्या बरं. आजी, ज्योती पारधी जर निवडून आल्या तर त्या भागामधल्या महिलांचे प्रश्न सोडवतील का?
हा, आम्हाला पण वाटतंय. हा हा, सोडवतील, आम्हाला खात्री आहे त्यांची.
असं वाटतंय तुम्हाला?
हा, वाटतंय आम्हाला.
मला असं वाटत नाही, कारण ते राहायला बाहेर म्हणतायत ना.
बाहेर असल्या तरी पण गावाला येतात ना ते. गावाला आल्यानंतर आमचं मग लक्ष टाकणारच. आम्ही पण हक्काना त्यांना बोलणार.
तुम्ही त्यांना कधी फोन करताय?
हा, करतो.
फोन उचलतायत त्या?
हा, उचलतात.
मग ते ह्या भागाचा विकास करू शकतील तुमच्या भागामध्ये?
हा, करतील.
निवडून येतील त्या?
हा, येतील, येस पाहिजेत.
तुमचं काय म्हणणं आहे आजी?
काय नाही, माझं पण तेच.
निवडून येतील का त्या?
हो, नक्कीच.
असं वाटत नाही मला.
हो, नाही, येणारच.
येणार का?
यायलाच पाहिजेत.
खात्री आहे आम्हाला, आमचं म्हणजे यायलाच पाहिजे.
का नाही?
आता गबालेबाई पण फार मोठं आव्हान आहे समोर त्यांच्या, ते पण फार हुशार आहे.
असू द्यात, पण ज्याची त्याची समस्या ज्याची त्यालाच माहिती.
हा, तर आमच्या गावचा माणूस आहे म्हणजे आमचा हक्क आहे ना त्याच्यावर.
असं आहे.
असं आहे का?
हा.
पण गबालेबाई पण फार म्हणजे हुशार आहे राजकारणामध्ये वगैरे, त्या पण फार म्हणजे त्यांच्यासोबत फार फार मोठ्या महिला आहे, त्यांचं पण काम चांगलं आहे वगैरे असं वाटतं, त्या पण येतील मग.
तरी पण आमचा नाही विश्वास त्यांच्यावर. आमच्या गावचा माणूस आमच्या हक्काचं होईल आमचं.
हो, पण त्यांची काय आम्हाला माहिती नाही त्यांच्याबद्दल आम्हाला.
तुमची पसंती कुणाला असणार मग?
पारधी मॅडमला.
आमची पसंती पारधी मॅडम.
100%?
हा, 100%.
ओके. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव नीलम हिवरेकर.
गाव?
गाव राजपूर.
राजपूरचे. निवडणुका चालू आहे, पंचायत समितीला कोण कोण होईल तुम्हाला माहिती आहे?
हो. हो, आहे ना.
कोण कोण आहे?
पंचायत समितीला ज्योतिताई पारधी आणि गभालेताई.
गबालेबाई. कोण निवडून येऊ शकेल?
ज्योतिताई पारधी.
का बरं?
त्यांनी आमच्यासाठी भरपूर केलेले आहे आणि करत आलेले आहेत, त्याच्यामुळे त्या 100% निवडून येणार अशी आमची खात्री आहे.
गबालेबाई पण चांगले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे वगैरे.
पण ते अशा आम्हाला अजूनपर्यंत आम्ही नाव ऐकून आहे, त्यांचा काही परिचय आम्हाला नाही आहे.
ते नाही ना, आम्हाला काय माहित नाही कोणती येते.
तुमच्या गावात विकास कामं काय काय झाली तुम्हाला सांगा.
विकास कामात तसे आमच्याकडं पाणी, रस्ते वगैरे हे जे लोकांच्या समस्या आहेत त्या बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेल्या आहेत आता. त्याच्यामुळे आम्हाला ह्या समस्या आमच्या कमी व्हावं त्यासाठी आम्हाला त्या पारधीताई हव्या आहेत.
हायवे पाहिजेच.
आता गबालेबाई पण जर तुम्ही निवडून दिल्या, त्या पण कामं करतील ना? त्या का नको तुम्हाला?
असं आम्हाला असं म्हणजे त्यांचं वाटतच नाही आहे.
घाटाच्या वर कोणी चढतच.
नाही, आमच्यासाठी आमचा माणूसच पाहिजे आम्हाला.
पण आता मला सांगा, त्यांना दिलं यांना दिलं तरी कोणी पण विकास करेलच ना दिल्यानंतर वगैरे, का असं होणार नाही?
हं. हं.
पण मग आमच्या गावचे आम्ही विश्वास आहे.
नाही, आमच्या माणसावर आमचा विश्वास आहे ना.
तुम्ही त्यांना कधीपासून ओळखताय?
आम्ही आता आमच्या गावचे आहेत, पण जसं
गावच्या म्हणजे मी ओळखणार.
पण ते राहायला बाहेर वाटतं कुठेतरी ना?
आहे तर बाहेर नाहीच, गावातच असतात.
नाही नाही, गावातच असतात.
तुमची कधी भेट त्या घेतात आल्यानंतर वगैरे?
भेट असतातच, आम्ही आता शेजारीच राहतोय, गावातलेच आहेत.
आता आम्ही बसाय उठाय संगतीच आहे.
ते तुमच्या गावामध्ये विकास कामं कशी आहेत? पाणी प्यायला आहे का?
हो, आहे ना आता.
रस्ते कसे?
रस्ते पण बऱ्यापैकी चांगले आहेत आता.
चांगले आहेत का?
हो,
आता तिथे यांना तर तुम्ही निवडून दिलं, ते विकास कामं करतील का?
करतील मग नक्कीच.
तुम्ही त्यांना सांगितले अडचणी काय तिथल्या त्या भागातल्या?
हो, त्यांना माहितीच आहे, सांगायची गरज नाही.
बघ त्या डोळ्यांनी त्या.
तुमच्या समोर ज्या उभ्या आहेत त्या गबालेबाई वगैरे, त्या पण चांगले काम करू शकतात वगैरे, मग
हा, मी सांगते ना, त्यांचा परिचय आम्हाला एवढा नाहीच आहे, त्याच्यामुळं काही आम्हाला सांगताच यायचं नाही त्यांच्याबद्दल.
तुम्ही त्यांना ओळखत नाही?
नाही नाही, आमच्या भागात आमच्या ज्या आहेत
नाही नाही,
आजी तुमचं काय म्हणणं आहे?
त्या.
आजींना द्या. आजी बोला
धरा मावशी, तुम्ही बोला, सांगा तुम्हाला काय माहिती.
थांब. हेच सांगितलंय.
हा, सांगा ना, तुम्ही बोला.
बोला बोला बोला, सांगा तुम्ही आता पारधी यांनाच का निवडून द्यायचं, गबाले यांना का नको द्यायला आपण?
मग त्या आमच्या गावच्या आहेत, आमची साथ पाहिजे त्यांच्या पाठीमाग.
पण ते निवडून आल्या उद्या आणि गेल्या राहायला मंचरला, पुण्याला वगैरे, मग काय कराल तुम्ही?
नाही राहणार नाही.
गावासाठी काय येणारच का आणि कामं करणार.
हा, करणारच. हा हा,
करतील त्या?
करतील नक्कीच.
नक्की.
तुम्ही कधी फोन केला आजी, त्या कधी फोन उचलतायत का तुमचा?
उचलतात, रोजचा फोन असतोय तिच्या सासूबाईचा आम्हाला.
असतोय का?
हा, मग आम्ही एकतर बसतो उठतो, कुठं जायचं असला का संगतीत जातो.
ते उद्या निवडून आले आणि फोन स्विच ऑफ करून टाकला, मग काय कराल तुम्ही?
नाही करणार. हा, आहे.
भरोसा आहे का तुमचा? निवडून येतील त्या?
येणार.